मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो मित्रांनो. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्यदिव्य असं मौजे शिरवळ या ठिकाणी एक भव्यदिव्य असं मोठ्या रकमेचं मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि या मैदानामध्ये अनेक रतिमारती उपस्थित देखील राहणार आहेत या मैदानामध्ये. आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला सुंदर उर्फ कॉकटेल हा नंदी आपल्याला पाहायला मिळणार आहे पिंटू शेट मोडक यांचा. आणि सुंदर उर्फ कॉकटेल नक्की कोणत्या गटात पाळणार आहे याची देखील अपडेट आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल आपल्याला गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक एकमधून पाळताना पाहायला मिळणार आहे. अतिशय चांगल्या पायऱ्यात आज आपल्याला कॉकटेल पाळताना पाहायला मिळणार आहे. तरी कॉकटेल आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर मित्रांनो, हरण्या सहाशे बावीस नक्की कोणत्या गटात पाळणार आहे? हरण्या सहाशे बावीस मित्रांनो गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज हरण्या सहाशे बावीसचा पायरा आहे स्वराज आठशे पंचावन्न. हा नंदी जो कोरेगाव हिंदकेसरीचा ओरिजिनल एक नंबरचा मानकरी ठरलेला स्वराज आपल्याला आज हरण्या सहाशे बावीस सोबत मित्रांनो पळताना पाहायला मिळणार आहे. तरी स्वराजला आणि हरण्याला आजच्या मैदानासाठी मनपूर्वक शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये बावधनकरांचा लक्ष देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि बावधनकरांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि आज बावधनकरांचा लक्षाचा पैरा आहे पिस्टन बावीस अकरा सोबत मित्रांनो. पिस्टन बावीस अकरा आणि बावधनकरांचा लक्ष आपल्याला आज ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे आणि गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये ही आपली जोडी पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये संभाजीनगरकरांचा चिमण्या म्हणजेच कळंबीकरांचा चिमण्या मित्रांनो आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे. आणि चिमण्या आपल्याला गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला चिमण्या आज पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हे नंदी आज आपल्याला शिरवळ मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार, म्हणजेच की पिस्टन बावीस अकरा आणि लक्षा स्वराज आठशे पंचावन्न आणि हरण्या सहाशे बावीस ही जोडी आज आपल्याला धुमाकूळ घालताना या मैदानात पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, राहिला प्रश्न आपल्या लाडक्या दशमिंद केसरी बकासुरचा. बकासूर आज शिरवळ मैदानामध्ये पळणार का नाही याच्यावर सर्वांचं लक्ष आहे. तर मित्रांनो, त्याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, आज आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर शिरवळ मैदानापासून वंचित राहणार आहे, कारण की कालच बिनजोडला बकासूर मुंबईला गेला होता, प्रवास झाला, त्यामुळे आज बकासूर आपल्याला या मैदानात पळताना पाहायला मिळणार नाही. तर याची दक्षता बकासूरचे चाहते असतील, फॅन्स असतील, त्यांनी घ्यायची असतील. नक्कीच बकासूर कोणत्या मैदानात आगामी पळेल याची अपडेट आपण तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.